puja khedkar आणि तिच्या कुटुंबियांचे वादग्रस्त कारनामे आधीच जनतेच्या चर्चेचा विषय ठरले असताना आता आणखीन एक गंभीर प्रकार समोर आला आहे. नवी मुंबईतील रबाळे परिसरातून अपहरण झालेला ट्रकचा हेल्पर थेट खेडकर कुटुंबियांच्या पुण्यातील घरात सापडल्याने खळबळ उडाली. या प्रकरणामुळे खेडकर कुटुंबियांच्या अडचणीत वाढ झाल्याचं चित्र आहे. शनिवारी सायंकाळी सव्वा सातच्या सुमारास मुलुंड ते ऐरोली मार्गावर सिमेंट मिक्सर ट्रक आणि एम एच बारा आर पी पाच हजार नंबरच्या कारमध्ये अपघात झाला. या ट्रकमध्ये चालक चंदकुमार आणि हेल्पर प्रल्हाद कुमार हे दोघे होते, तर कारमध्ये दोन अज्ञात व्यक्ती होते. अपघातानंतर दोन्ही बाजूंमध्ये वाद झाला आणि त्याचवेळी कारमधील दोघांनी हेल्पर प्रल्हाद कुमारला जबरदस्तीने त्यांच्या कारमध्ये बसवून घेतलं. त्यांनी ट्रक आमच्या मागे आण असं चालकाला बजावलं. मात्र काही अंतर गेल्यावर कार नजरेआड झाली. घाबरलेल्या ट्रक चालकाने घटनेची माहिती ट्रक मालक विलास ढेंगरे यांना दिली. ढेंगरेंनी तत्काळ नवी मुंबईच्या रबाळे पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल केली. तक्रार दाखल होताच पोलिसांनी तपास सुरू केला. तपासात एम एच बारा आर पी पाच हजार क्रमांकाची कार पुण्यातील puja khedkar यांच्या घरात उभी असल्याचं निष्पन्न झालं. त्वरित कारवाई करत नवी मुंबई पोलिसांची टीम खेडकर कुटुंबियांच्या पुण्यातील घरी पोहोचली. पोलिसांनी घरी पोहोचल्यावर खेडकर यांच्या आईने गेट उघडण्यास नकार दिला. त्यानंतर पोलिसांनी प्रश्नाची सरबत्ती करत छाननी सुरू ठेवली. काही वेळाने खेडकर यांच्या घरातून ट्रक हेल्पर प्रल्हाद कुमार याची सुटका करण्यात आली.
बडतर्फ प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी puja khedkar हिच्या घरावर पुन्हा एकदा नोटीस लागलेली आहे. आणि नोटीस लागण्याचं कारण पुन्हा एकदा पूर्वीसारखंच आहे, ते म्हणजे प्रशासनाला, पोलिसांना, तपास अधिकाऱ्यांना सहकार्य न करण्याचं. यापूर्वी पुन्हा एकदा म्हणण्याचं कारण असं आहे की यापूर्वीही साधारणपणे एक वर्षापूर्वी त्यांच्या घरावर नोटीस लागली होती आणि त्याचं कारण होतं की puja khedkar ही D O P T U P S सीनी लबासनाच्या तपासामध्ये सहकार्य करत नाही, त्यांना अप्रोच होत नाही, म्हणून मग त्यांनी ती जिल्हाधिकाऱ्यांमार्फत नोटीस तिच्या घरावर लावली होती. आत्ताचं कारण वेगळं आहे. आता परवा रबाळे इथे एक ॲक्सिडेंट झाला, म्हणजे अपघात झाला, ज्याच्यामध्ये एक मिक्सर ट्रक आणि puja khedkarच्या नातेवाईकांची म्हणजे आई वडिलांची किंवा तिची स्वतःची पूजा ऑटोमोबाईल्स आहेत त्या कंपनीची गाडी जी लँड क्रुझर आहे त्यांचा एकमेकांना धक्का लागला आणि प्रसंग वादावादीपर्यंत गेला, मारामारी भांडणांपर्यंत गेला आणि तिथून मग लँड क्रुझर म्हणजे या puja khedkarच्या नातेवाईकांची किंवा आईवडिलांची गाडी, या गाडीमध्ये जे दोघं होते त्यांनी त्या ट्रकच्या ड्रायव्हरचं अपहरण करून पोलिसांकडे जायचं असं सांगून रबाळ्यावरून पुण्यात आणलं आणि त्याला डांबून ठेवलं.
पोलिसांनी त्याचा शोध घेतला जी पी एसच्या साहाय्याने आणि जी काही त्यांची यंत्रणा असेल त्यांनी ते पुण्यातल्या त्यांच्या बाणेर येथील घरापर्यंत पोहोचले. घरापर्यंत पोहोचताच ज्याचं अपहरण केलं होतं त्याला सोडून देण्यात आलं, मात्र घर आतून लावून घेतलं घेतलं घेण्यात आलं, दरवाजा लावून घेतला आणि पोलिसांना आत येऊ दिलं नाही. पोलिसांना आतमध्ये ती अपघातातली गाडी दिसत होती, सगळं दिसत होतं. ज्या अपहरण ज्याचं झालं होतं त्याला बाहेर सोडलं. त्यांनी सांगितलं की ज्याने अपहरण केलं त्यां ते दोघेही आतमध्ये आहेत. असं असतानाही मनोरमा खेडकर जी पूजा खेडकरची आई आहे तिने पोलिसांना सहकार्य केलं नाही, उद्धट उत्तरं दिली, आत येऊ दिलं नाही, म्हणजे तपास कामात अडथळा केला. आणि नंतर तीन वाजता मी ती गाडी अपघात अपघातग्रस्त गाडी आणि ते जे कोणी दोघे आरोपी आहेत त्यांना घेऊन येते असं त्या म्हणाल्या. पोलिसांनी चतुर्शृंगी येथे वाट बघितली, परंतु त्या आल्या नाहीत. फोन केल्यानंतर तुमचा आमचा संबंध काय वगैरे उत्तर दिले, मी काय घेणार नाही असं सांगितलं. म्हणजे ती अपघातग्रस्त गाडी, गुन्ह्यातली गाडी आणि जे दोन आरोपी अपहरण करते होते त्यांना घेऊन त्या त्या घरातून निघून गेल्या. हे पोलिसांना कळल्यानंतर पोलिसांनी पूजा खेडकरच्या घरावर नोटीस लावलेली आहे की तपास कामामध्ये सहकार्य करावं आणि या गुन्ह्यामध्ये जी काही माहिती आहे ती द्यावी, अशी नोटीस लावलेली आहे. अर्थात ज्या पद्धतीने त्या घर सोडून गेल्या त्या पद्धतीने गुन्हा दाखल झाला आहे. आता जोपर्यंत जामिनाची सोय होत नाही तोपर्यंत ते काही पुढे येतील असं वाटत नाही.
या प्रकरणात पोलिसांनी घरी येऊन दरवाजा उघडण्याची विनंती केली असता दिलीप खेडकर यांच्या पत्नी मनोरमा खेडकर यांनी दरवाजा उघडण्यास नकार दिला. उलट पोलिसांवरती घरातील कुत्रे सोडले असा दावा पोलिसांकडून करण्यात आलाय. काही वेळानंतर प्रल्हाद कुमार याला पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. मात्र याच दरम्यान दिलीप खेडकर दुसऱ्या रस्त्याने पळून गेल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकारानंतर मनोरमा खेडकर यांच्यावर चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सरकारी कामात अडथळा आणि आरोपीला पळवून लावल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या दिलीप खेडकर हे फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथके वेगवेगळ्या ठिकाणी रवाना करण्यात आली आहे. या प्रकरणात अनेक गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. अपहरण झालेला हेल्पर खेडकर कुटुंबाच्या घरात कसा पोहोचला? अपघातात वापरलेली कार त्यांच्या ताब्यात कशी आली? अपघातातील दोघे आरोपी कोण होते आणि त्यांचा खेडकर कुटुंबाशी नेमका काय संबंध आहे? या सर्व बाबींची चौकशी पोलीस करत आहेत. puja khedkar आणि त्यांच्या कुटुंबियांवर याआधीही विविध वादग्रस्त प्रकरणांचे आरोप लागले आहेत. त्यामुळे या नव्या प्रकरणामुळे त्यांच्या अडचणीत अधिक भर पडल्याचं दिसून येत आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.